आज आपण करतोय टोमॅटोचं सार. आंबट, गोड, तिखट, चटपटीत असं छान टोमॅटोचं सार. गरम गरम वाफाळत्या भाताबरोबर हे टोमॅटोचं सार खायला अतिशय छान लागतं आणि आपण हे सार सूप म्हणून पण पिऊ शकतो. सर्दीमध्ये किंवा आजारपणात अतिशय गरमागरम टोमॅटोचं सार एकदम छान लागतं. टोमॅटोचं सार करण्यासाठी आपण हे सगळं साहित्य घेतलं आहे. मोठे मोठे 4 ते 5 टोमॅटो, आलं, लसूण, चिंच, धणे जिरे पूड, हळद, लाल तिखट, काश्मीरी तिखट, मीठ, खोवलेला नारळ, हिंग आणि काळी मिरीची पूड, त्याचप्रमाणे कोथिंबीर आणि बेडगी मिरची आणि थोडेसे मेथीदाणे. हा टोमॅटोचा सार करण्यासाठी विशेष असा कुठल्याही प्रकारचा मसाला लागत नाही. ह्याच साध्या साहित्यामध्ये अगदी अप्रतिम सार बनतो. त्यासाठी हे टोमॅटो आपण प्रथम कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. तुम्ही भांड्यात पण बारीक फोडी करून त्या शिजवून घेऊ शकता, पण कुकरमध्ये पटकन ते शिजले जातात. आणि शिजल्यानंतर कुकरच्या आपल्याला 4 ते 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत आणि शिजल्यानंतर त्याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे आणि मग ते मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. नंतर त्याची मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे सार करण्यासाठी. टोमॅटो शिजायला टाकण्यासाठी आपण हा छोटा कुकर घेतला आहे. त्याच्यात आता आपण हे 5 टोमॅटो घेऊया. त्यात मी पाणी टाकून घेते आणि कुकरच्या 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. याच्यात आपण टोमॅटो लावून घेतलेत आणि एका कुकरमध्ये आपण गरम गरम भात लावला आहे. टोमॅटो छान शिजलेत. हे बघा, वरचं टोमॅटोचं साल जे आहे असं, ते टोमॅटोचं साल आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. आपोआप हे वरचं जे साल निघतंय ते साल आता आपण काढून घ्यायचं आहे आणि टोमॅटो सगळे थंड होऊ द्यायचे आहेत. सगळे टोमॅटो आपण आता असे फोडून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे तसे.
आणि मिक्सरच्या भांड्यात आता आपण या टोमॅटोची प्युरी करून घेऊया, पेस्ट. आणि ही पेस्ट करताना आपण त्याच्यामध्ये ह्या कोथिंबीरच्या काड्या, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता, थोडंसं आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि 4 लसूणच्या पाकळ्या. लसूणच्या पाकळ्या जास्त वापरायच्या नाहीत, नाहीतर मग त्याचा स्वाद चांगला येत नाही, लसूण उग्र असतो. त्यामुळे हे टोमॅटोमध्ये घालून वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. यासाठी जिरं, मिरं किंवा धणे असं ह्याच्यात घालून वाटण्याची गरज नाही, कारण आपण धण्या जिऱ्याची पावडर, मिरपूड हे सगळं सेपरेट वेगळं घेतलेलं आहे, त्यामुळे ते ह्याच्यात वाटायची गरज नाही. त्याच्यासोबतच आपण हे ओलं नारळ आहे हे पण ह्या टोमॅटोच्या सोबत मिक्सरवरती वाटून घेणार आहे. भांड्यात आपण हे टोमॅटो टाकून घेऊया. कोथिंबीर, कढीपत्ता, कोथिंबीरच्या काड्या, 4च लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या आणि आलं हे वाटणात घेणार आहे. हा खवलेला ओला नारळ तो टाकून घ्यायचा आहे, चव छान येते त्यामुळे. आणि पाणी न टाकताच हे वाटून घ्यायचं आहे. खवलेला नारळ घालून आपण टोमॅटो आणि नारळ आणि बाकी सगळं साहित्य घालून हे वाटून घेतलं आहे टोमॅटो. त्याच्यात तुम्ही तेल किंवा 1 चमचा 2 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे फोडणीसाठी. मोहरी तडतडल्यानंतर थोडंसं जिरं, ही बेडगी मिरची आहे, फोडणीसाठी 1 बेडगी मिरची, 2 ते 3 ठेचून घेतलेल्या लसूणच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. छान खमंग फोडणी तयार करायची आहे. थोडीशी हळद. फोडणीत तेलाचा किंवा तुपाचा वापर जास्त नाही करायचा. आता हे काश्मीरी तिखट आणि लाल तिखट. त्याचप्रमाणे आपण वाटणात धणे जिरे घेतलेले नाही आहे, म्हणून ही धणे जिऱ्याची पूड माझ्याकडे आहे, ती मी घेतली आहे. थोडंसं हिंग, आणि आता वाटून घेतलेला हा टोमॅटोचा सार त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून आपण ते लागलेलं सगळं धुवून त्याच्यात टाकून घ्यायचं आहे पाणी. हलवून घेऊया व्यवस्थित. चिंच टाकून घ्यायची आहे किंवा चिंच पाण्यामध्ये भिजवून त्या चिंचेचं पाणी किंवा चिंच, त्याचप्रमाणे काळी मिरी पूड आहे. काळी मिरी पूड अगदी अवश्य घाला, कारण त्यामुळे स्वाद एकदम छान येतो. चवीपुरता मीठ. ते 7 मिनटं छान उकळू द्यायचं आहे. चिंच घातली आहे त्यामुळे गोड आंबट चव येण्यासाठी चवीप्रमाणे गूळ घालून घ्यायचा आहे किंवा साखर. गूळ आपण टाकून घेतला आहे, पण तेवढाच गूळ अजून लागेल म्हणून मी पुन्हा गूळ टाकून घेते. सार आपण 5 ते 7 मिनटं गूळ चिंच टाकल्यानंतर छान उकळू द्यायचं आहे. टोमॅटोची सारची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात, एवढं जाड ठेवायचं आहे कारण आपल्याला सार करायचा आहे भातावर खाण्यासाठी, म्हणून तो एवढा जाड असलाच पाहिजे, ह्याच्यापेक्षा पातळ नको. जर आपल्याला रस्सम करायचं असेल तर आपण ते पातळ करतो, त्यामुळे सार असं एवढं जाड ठेवायचं आहे. उकळताना आपण त्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तयार आहे आपला टोमॅटोचा सार. गरम गरम भातावर किंवा सूप म्हणून पिण्यासाठी सुद्धा छान लागतो. तयार झाला आहे. आता आपण भाताचा कुकर उघडूया. गरमागरम वाफाळता भात आणि त्याच्यावरती टोमॅटोचा सार. बघू शकता, गरम गरम भातावरती आपण हे गरम गरम टोमॅटोचं सार टाकून घेणार आहे. आंबट गोड तिखट मस्त चटपटीत असं टोमॅटोचं सार. चला तर मग रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.